सेवानिवृत्त गटविकास अधिकारी टी.वाय. जाधव यांच्या लेखनातून साकारलेलं ज्येष्ठांच्या कथा आणि व्यथा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच पसा नाट्यगृह शालिमार नाशिक इथं पार पडला. टी.वाय. जाधव यांच्या लेखनातून साकारलेलं हे पुस्तक ज्येष्ठांच्या समस्यांवर आधारित आहे. शिक्षणामुळे साक्षरता वाढली, परंतु ज्येष्ठांविषयी दृष्टिकोन अद्यापही संकुचित आहे. समाजाने ज्येष्ठांच्या समस्यांकडे अधिक संवेदनशीलतेनं पाहण्याची गरज असून ज्येष्ठांच्या समस्यांकडे अंतर्मुख होण्याची गरज असल्याचं मनोगत सेवानिवृत्त सनदी अधिकारी बीजी वाघ यांनी केलं.
अधिकारी, समाजसेवेतनं वाहून घेतलेले असे बरेच लोक आपल्या माझ्यासमोर दिसतात आणि प्रत्येकाचा आपण ज्यांचा सत्कार केला ते सर्व सत्कारार्थी, त्यांचे पालक, आपण आमच्या मोहिते मॅ मोहिते मॅडमचा सत्कार केला, आमचे काही साहित्यिक मित्र आरशी आपले दोंदे साहेबांचा सत्कार केला, हे सर्व सत्कारार्थी. आमच्या एक त्या नातवाचा आमचा जो सायंटिस्ट आहे तो पण, हे सगळे सत्कारार्थी. आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने कौटुंबिक कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे यामध्ये आपण असं कुठलं टेन्शन आपल्या मनामध्ये नाही. वृद्धांचे प्रश्न आहेत ते आहेतच आणि ते प्रश्न कधी सुटलेले नाहीत, कारण जगामध्ये जो संघर्ष आहे अगदी सुरुवातीपासून मानवजातीचा अगदी आरंभापासून संघर्ष आहे, तो संघर्ष सत्तेचा आहे, स्वार्थाचा आहे, आहे की नाही? आपल्याला किंग लिअरचं मी एक तुम्हाला सहज उदाहरण देईल. किंग लिअर नाटक जे आहे शेक्सपियरचं, त्याच्यामध्ये तो राजा फार जबरदस्त असा लहरी राजा असतो आणि तो आपली संपत्ती दोन्ही मुलींमध्ये वाटून टाकतो. आणि आता मला कुठलाच राज्यकारभार करायचा नाही, मी आता तुमच्याकडे एक याच्याकडे राहील, पंधरा दिवस त्याच्याकडे राहील, पंधरा दिवस मजेत जीवन जगेल, कुठल्याही प्रकारची मला काही मी आता कुठली जबाबदारी घेणार नाही असं म्हणतो. तर दोन्ही मुली इतक्या स्वार्थी असतात की त्या दोन्ही मुलींच्या घरी काही या राजाला स्वार्थ चालत नाही. मग एका मुलीकडे अपमान झाल्यानंतर तो दुसऱ्या मुलीकडे जायला निघतो, तर दुसरी मुलगी त्या किल्ल्याचा दरवाजा बंद करते आणि मग तो राजाचा आक्रोश आहे, तो जो प्रचंड आक्रोश, त्या तुम्हाला जर ते नाटक वाचलं तुम्ही तर तुमच्या अंगावर काटा येईल की तो इतका हे करतो तो आक्रोश. मग आपल्या याच्यामध्ये नटसम्राट नाटकामध्ये मग तो जो आहे बेलवलकरांचा, तर ही मानवी जीवनाची शोकांतिका आहे की.
सेवानिवृत्त गटविकास अधिकारी टी.वाय. जाधव यांच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य सर, शिवाजी पाटील, डॉक्टर जयवंत जगताप, करुणासागर पगारे यांच्यासह साहित्य कलाप्रेमी क्षेत्रातील लेखक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं प्रास्ताविक शिवदास मसदे यांनी केलं, तर संविधान उद्देशिकेचं वाचन राजेंद्र दोंदे यांनी केलं. रवींद्र मालुंजकर आणि उदय लोखंडे यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन यशोधरा देखणे यांनी मानले.
ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा हे टी वाय जाधव यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. माननीय बी जी वाघ साहेब जे ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक आहेत, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. मा मजदे गुरुजी आणि विविध मान्यवर या कार्यक्रमाला हजर होते. हा कार्यक्रम म्हणजे एक कौटुंबिक चर्चेसारखा हा कार्यक्रम पार पडला आहे. यामध्ये कौटुंबिक व्यथा, विविध कारणं, कौटु कुटुंबामध्ये होणारे कलह, त्यामध्ये त्याची कारणं आणि त्यावरचे उपाय अशा रीतीची चर्चा आजच्या कार्यक्रमामध्ये झाली. आणि टी वाय जाधव साहेबांनी आपल्या पुस्तकातून एक सर्वांच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रयत्न केला की कुटुंबामध्ये जे ज्येष्ठांना किंवा नातेसंबंधांना एकमेकाविषयी जो कलह निर्माण होतो आपसामध्ये, तर त्याची कारणं त्यांनी समाजासमोर आणली आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी सगळ्यांना प्रवृत्त केलं. मी टी वाय जाधव साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून अशाच रीतीचं परत लेखन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
माजी block development officer T Y Jadhav यांनी स्वतःच्या अनुभवावर आणि आजोबाच्या सामाजिक निरीक्षणावरून सध्याच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथांवर एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचं प्रकाशन समारंभ आमचे मित्र आणि ज्येष्ठ न्यायमूर्ती यांच्या हस्ते झालेला आहे. यातलं सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे की मा हा हा एक ज्वलंत प्रश्नाला त्यांनी तोंड फोडलेलं आहे. कारण सगळीकडे आज आपण पाहतो आहोत की एकत्र कुटुंब पद्धती नष्ट झालेली आहे. त्यामुळे घरामध्येच आई वडील नको आहेत अशा तऱ्हेची परिस्थिती मुलांची किंवा सुनेची असते आणि त्यामुळे मुलांना, वृद्धांना अनेक प्रकारच्या समस्यांना, अपमानांना, अवहेलनेला तोंड द्यावं लागतं. त्यांचा तिरस्कार केला जातो किंवा त्यांना त्यांचे आरोग्य किंवा त्यांच्या समस्येकडे लक्ष दिलं जात नाही. असे हजारो कुटुंबामध्ये आणि हजारो ज्येष्ठ आणि नागरिकांच्या अशा अनेक प्रकारचे प्रकरणं आपल्याला पाहायला मिळतात. तर या निमित्ताने त्यांनी हे पुस्तक लिहिलं, त्याचा एक कार्यक्रम आज झाला. त्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात वृद्धांची देखील उपस्थिती होती. अशा प्रकारचे पुस्तकं त्यांनी परत लिहावे. हा नेहमीच्या याच्यापेक्षा सगळ्याच मानवजातीला भेडसावणारा हा प्रश्न असतो. अशा प्रकारच्या विषयावर त्यांनी लिहिलं हे फार कौतुकास्पद आहे. त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुस्तकही जास्तीत जास्त लोकांनी वाचावं अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
आपल्या आज आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वाघ साहेब आणि प्रकाशक ज्यांच्या हस्ते झालं आदरणीय वैद्य साहेब, खरं म्हटलं तर या सर्व आणि आपले आमचे सहकारी मजदे सर, पवार साहेब, लोखंडे, आमचे सहकारी सर्व पी एस आय साहेब पण बसलेले, ह्या सर्वांच्या सहकार्याने खरा कार्यक्रम आपण पार पाडलेला आहे. म्हणजे आणि वैद्य सर आणि वाघ साहेब हे माझे म्हणजे गुरुप्रमाणे मी त्यांना मानतो. ते प्रत्येक कार्यक्रमात मला सहकार्य करतात किंवा माझा सहभाग मानतात म्हणजे माझ्यासाठी. आता पुस्तक लिहिण्याचा हेतू किंवा काय आपण व आपण बऱ्याच सर्व केलेलं आहे. मुळात पुस्तक हा खऱ्या घटनावर घडलेला प्रसंग आहे, फक्त नाव गाव किंवा मुद्दाम लिहिलेले नाही. त्याच्यातलं एक उदाहरण मी सांगितलं खरं आहे ते, असेच प्रसंग खरे घडलेले. आणि उद्देश काय आहे की ज्येष्ठांची व्यथा आणि कथा म्हणजे ज्येष्ठांची आपण एक बाजू नाही चा घेऊन चालत. पुढचा जो चॅप्टर आहे ज्येष्ठांच्या व्यथा तर लिहिल्यात, परंतु पुढचा जो चॅप्टर आहे तो पण महत्वाचा आहे की ज्येष्ठांनी पण आपण एकतर्फे राहू नये. हल्ली नवीन पिढी आहे त्यांना पण महत्त्व दिलं पाहिजे. काळ बदलतो त्याच्याप्रमाणे त्यांचं पण राज्य येतं, त्यांचं पण अधिकार आहे. साधारणतः तीस वर्षाचा झाला तर तो पण कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग होतो, तो मुख्य हे करतो, तर त्यालाही महत्त्व दिलं पाहिजे असा पण पुढच्या चॅप्टरमध्ये मी लिहिलेलं आहे. सुनांना, मुलांना, नातेवाईकांनाही काही महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे ज्येष्ठांच्या व्यथामध्ये कथा पण अशा कथा तर आहेत, पण व्यथ हे पण आहे की दोघांचा समन्वय साधल्याशिवाय कुटुंब हे होत नाही, म्हणजे एकत्रित राहत नाही किंवा सलोख्याने राहत नाही. हा उद्देश आहे. एकच बाजूने येतं, नवीन पिढीला आदर पण दिला पाहिजे, नवीन पिढीला मान पण दिला पाहिजे. आणि आपण मी असाच होतो, मी तसाच होतो, मी फार मोठा होतो आणि मग माझ्या माझ्या काळात असं झालं किंवा मी माझं कोणी म्हणजे मी सर्वांचा मोठा होतो असं न करता नवीन पिढी पण आता आपल्यापेक्षा हुशार आहे, आपल्यापेक्षा कितीतरी ज्ञानवान आहे, आधुनिकतेच्या याच्याबरोबर, तर त्यांना तेवढं महत्त्व दिलं पाहिजे. हा उद्देश आहे पुस्तक लिहिण्याचा.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.